काय वाटतं तुम्हाला? म्हणजे कसं आहे, तुम्ही सारखं त्याला जाती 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 काय मला कळत नाही. जात म्हणजे काय, जाती म्हणजे काय, त्या काय होणार आहे? त्यांना न्याय मिळवून द्यायचं का म्हणजे जाती तर त्या दंगली घडवून आला असेल काहीतरी असं म्हणजे उगीच आपलं बोलायचं म्हणून काय पण बोललं त्याला अर्थ नाही ना. प्रश्न जे योग्य आहे तेच विचारत जावं ना तुम्ही.
नाही,
महाराज, आता काही दिवसांपूर्वी शिवेंद्रराजे
भाजपला आता मुसलमानांबद्दल प्रेम निर्माण झालं अशी टीका कालपासून.
करणार ना, का नाही करणार, का नाही करणार? केली समजा तो आहे
अचानक प्रेम का?
झालं तुमचा हा प्रश्न अचानक, हो अचानक प्रेम असं समजा. मग जेव्हा मुसलमान समाज ज्यांना मतदान तुमच्या, मी नाही म्हणत, ज्यांना मतदान करत होतं, का त्यांनी कायदा हा अंमलात आणला नाही? का त्यांनी विचार केला नाही गोरगरीब मुसलमान समाजाचा? आता तुम्हाला दिसतंय की आता हे भारतीय जनता पक्ष त्यातनं त्यांना मताचं हे होणार आणि हे होणार. पण तुम्ही करायला पाहिजे, स्वतः करायचं नाही, दुसऱ्याने केलं की नावं ठेवायची, हा कुठला न्याय?
महाराज, आता शिवेंद्र.